शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या आवडत्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आपण पाहताच आहात 15 दिवसापासून सारखा हा पाऊस आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडत आहे आणि त्यातल्या त्यात आमच्या विदर्भामध्ये तर खूपच मोठ्या प्रमाणात हा पाऊस चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात या पावसाने विदर्भामध्ये कहर माजवलेला आहे. एकही दिवस बिना पावसाचा हा गेलेला नाही आहे आणि या पावसाच्या दिवसामध्ये बऱ्याच भाजीपाला पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान हे झालेले आहे. एवढे असूनसुद्धा आपण जो माझ्या पाठीमागे हा प्लॉट बघत आहात तर हा आपण या पावसामध्ये चांगल्या प्रकारे वाचून ठेवलेला आहे. आपण या प्लॉटसाठी काय उपाययोजना केल्या आणि कशामुळं आपला हा प्लॉट वाचला हेच आपण मी तुमच्यासमोर आज घेऊन येत आहोत. या माझ्या उपाययोजनेचा जर आपल्या काही शेतकरी मित्रांना फायदा होत असेल तर हे मी माझं मोठं एक सौभाग्य समजतो. मी एक शेतकरी आहे आणि मला चांगलं माहीत आहे शेतकऱ्याचे किती कष्ट या पिकामागे असते आणि एवढे कष्ट असूनसुद्धा किती मानसिक त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागतो हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे, कारण एक शेतकरी शेतकऱ्याचे दुःख समजू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या 15 दिवसामध्ये काय उपाययोजना करून हा आपण प्लॉट वाचवलेला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर या 15 दिवसामध्ये शेतकरी मित्रांनो 6 फवारण्या केलेल्या आहे आणि या 6 फवारण्यामध्ये 2 सिस्टमिक आणि 4 कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा वापर केलेला आहे आणि सोबत मी अळीनाशक आणि जे थिपीसाईड आहे किंवा पांढऱ्या माशीसाठी यामध्ये वापर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सिस्टमिकमध्ये लुना आणि नेटिव्हचा वापर केलेला आहे आणि कॉन्टॅक्टमध्ये Ridomil gold, blue copper, Kavach flow आणि टेप्टोसायक्लिन या प्रकारच्या बुरशीनाशकाचा आपण आलटून पालटून वापर केलेला आहे शेतकरी मित्रांनो. तर या औषधाचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. आपला प्लॉट आज रोजी जर बघितला तर खूप चांगला प्रकारे आपल्या प्लॉटवर माल दिसत आहे आणि मालाची जी चकाकी आहे ही मालाची चकाकीसुद्धा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे दिसत आहे. कारण मार्केटमध्ये जर आपल्याला माल न्यायचा असला तर मार्केटमध्ये क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला किंमत ही चांगली असते. तर क्वालिटी जर आपण मार्केटला नेली तर आपल्याला 2 पैसे हे चांगले मिळवून देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, हा अशा प्रकारे आपण आपला प्लॉट आणलेला आहे. सोबतच आपण या 15 दिवसामध्ये रासायनिक बेसल डोस हे 2 दिलेले आहे, त्यामुळं सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा झालेला आहे. जर आपण प्रत्येक झाडावर लक्ष देऊन आणि अभ्यास करून जर आपण फवारणी केली तर अशक्य असं काहीच नाही शेतकरी मित्रांनो.
आपणसुद्धा चांगल्या प्रकारे प्लॉट आणू शकतो. खरं पाहता हा माझा टमाट्याचा जवळपास दुसरं तिसरं पीक आहे. हिच्या आधी मी टमाटर कधी केलं नव्हतं आणि दुसरं तिसरं पीक असूनसुद्धा माझ्या शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारे कोणाचंही गायडन्स न घेता चांगल्या प्रकारे हे पीक आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या या व्हिडिओपासून आपल्याला नक्कीच फायदा होईल असं मी आशा करतो आणि <clears throat> video थांबवतो. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.